राष्ट्रीय नेतृत्व हरपलं आहे छत्रछाया गेलेली आहे पक्ष पोरका झालेला आहे काय सांगा कसं प्रतिक्रिया ना। <laughs> होणार नाहीये या महाराष्ट्रात आता नेता होणार नाही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची अपरबीत हानी झालेली कधी ना भरून निघणार एवढे तरुण वयामध्ये देवा देवाने इतका स्वच्छ मनाचा याने कधी कोणाचं वाईट नाही केलं देवादे का सगळ्यांना न्याय द्यायला सर्व सामाजिक कार्यकर्त्या <laughs> नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात सर्वात मोठी उंच भरारी बळ बार देणारा नेता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतात आणि पक्षवाढीसाठी खूप मोठे प्रयत्न आणि खूप मोठं पाठबळ तुम्हाला लागलं होता दादाच्या जीवावर तर भारी भरायचो आम्ही नाव दादा नंदुरबार जिल्ह्याला खूप प्रेम होत नंदुरबार मधलं कोणी गेलो आपल्या पक्षात नव्हतो किंवा इतर कोणी पण गेलो तरी दादा त्यांना खूप प्रेमाने त्यांना आणि सोडवत होते दादा कधी भेदभाव नाही केला दादा आणि खूप प्रेम होता नंदुरबार नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाची तळागळापासून रचना झालेली होती काय